आज आपण बनवणार आहोत पटकन होणारी पुरीसोबत खायला बटाट्याची रस्सा भाजी. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी ही बटाट्याची भाजी बनलेली आहे आणि आपण फक्त घरात असणाऱ्या साहित्यामध्ये ही बटाट्याची भाजी बनवली. याला जास्त काही मेहनत नाही आणि पटकन बनवून होते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल. किती छान ही भाजी होते, नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी बटाटे शिजवून साल काढून घेतलेले आहेत. तर तुम्हाला किती बटाट्याची भाजी बनवायची आहे तेवढे बटाटे शिजवून घ्यायचे आणि साल काढून घ्यायचे. काही खडे मसाले घेतले, दोन लवंगा, दोन मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरे. एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, शक्य होईल तेवढा बारीक चिरायचा आहे. एक टोमॅटोची मोठ्या प्युरी करून घेतली आणि कोथिंबीर. आणखीन काय काय साहित्य लागणार आहे ते पुढे पाहूया. त्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचे. जे आपण खडे मसाले घेतले ते टाकून घेऊया आणि लगेचच बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. तुम्हाला असा कांदा चिरून घेतलेला आवडत नसेल तर तुम्ही कांद्याची सुद्धा प्युरी करू शकतात. तर इथे आता कांदा आपण चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे तेजपत्ता नव्हता त्यामुळे मी ते कढीपत्ता वापरला आहे. तुमच्याकडे तेजपत्ता असेल तर एक दोन पानं तेजपत्त्याची फोडणीमध्ये टाकून घ्यायची. एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि हे सर्व चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा अजिबात आपल्याला कच्चा ठेवायचा नाही. कांदा जेवढा छान भाजेल तेवढी भाजी चांगली बनणार आहे. आता आपला कांदा हलका फुलका भाजून झाला आहे आणि याला लालसर रंगसुद्धा आला आहे. तर असाच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण जी टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे ती टाकून घेऊया. तर टोमॅटो बारीक करताना याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. पाणी न टाकताच याची व्यवस्थित प्युरी होते, एकदम फाईन प्युरी करून घ्यायची आहे. आता टोमॅटोचा सर्व कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटोचा जेवढा कच्चेपणा निघून जाईल तेवढीच भाजी चांगली बनते. तर हळूहळू याला चांगलं तेल सुटत चालले. टोमॅटोची प्युरी चांगली भाजून घेतली आहे. तर आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. तर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, अर्धा चमचा चटणी टाकून घ्यायची. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता आपण याच्यामध्ये दोन चिमूट एवढी हळद टाकून घेऊया. पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये पाव चमचा गरम मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर आपण सगळ्यात शेवटी गरम मसाला टाकून घेणार आहोत, त्यामुळे त्याचा फ्लेवर आहे तसा राहतो आणि भाजीला एक वेगळीच चव येते. तर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता याला आणखीन चांगलं तेल सुटायला हवं आणि हा मसाला चांगला भाजला जायला पाहिजे. अजिबात त्याच्यामध्ये कच्चापणा राहायला नको. त्यासाठी आपण एक दोन मिनिटभर हा मसाला असाच भाजून घ्यायचा आहे आणि याला चांगलं तेल सुटू द्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण एक दोन मिनिट असाच हा मसाला शिजवून घेतलेला आहे आणि मस्त सुगंध येतोय. आणि असाच आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर अजिबात त्याच्यामध्ये आता कच्चापणा राहिलेला नाही आहे. तुम्हाला दिसत असेल किती चांगलं याला तेल सुटले आणि कलरही सुरेख आलेला आहे.
तर हे पहा, असा चटपटीत मसाला बनवला की बटाट्याची भाजी अप्रतिम होते आणि पुरीसोबत खायला एकदम भन्नाट चवीची लागते. तर मसाला चांगला आपला भाजून झालेला आहे. तर लगेचच साईडला गरम पाणी होण्यासाठी ठेवायचे. आपल्याला याच्यामध्ये थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. तोपर्यंत आपण शिजवून घेतलेले जे बटाटे आहेत ते याच्यामध्ये कुस्करून टाकूया. बटाटा कुस्करून टाकताना खूप बारीक त्याचा भुगा करून टाकायचा नाही, छोटे मोठे तुकडे ठेवायचे आहेत, म्हणजे पुरीसोबत खायला खूप छान लागतात. तर सर्व बटाटा आपण हातानेच आबडधोबड असा बारीक मोठे तुकडे करून टाकून घेतलेला आहे. आता याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर थोडी टाकून घेऊया आणि हे सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. अशी सुद्धा बटाट्याची सुकी भाजी खायला खूप छान लागते. चपातीबरोबर सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकतात, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा ऑफिसच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतात. तर झटपट अशी बटाट्याची ही भाजी सुकीसुद्धा तयार होते. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया. तर पाणी चांगलं गरम झालेलं आहे. तर टोमॅटोची प्युरी करून घेतलेली मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा टाकून घ्यायचे. आणि आता तुम्हाला किती याचा रस्सा बनवायचा आहे त्यानुसार याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर ही भाजी खूप पातळ नसते, दाटसरच असते. पुरीसोबत खाण्यासाठी ही भाजी आपण खूप पातळ करत नाही. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि थोडीशी दाटसरच भाजी बनवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये एक ग्लास भरून एवढं पाणी मी टाकून घेतले. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. मीडियम गॅसवरती तीन चार मिनिट याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. मीठ आहे की नाही ते चेक करून पाहायचं. मीठ कमी वाटत असेल तर परत तुम्ही थोडंसं टाकू शकतात. तर आता इथे आपण याला उकळी काढून घेऊया. तर मस्त दाटसर अशी ही बटाट्याची भाजी आपली बनलेली आहे. आणखीन थोडीशी शिजवून घेऊया, म्हणजे याला छान तर्री सुटेल आणि भाजीची थिकनेस आणखीन छान होईल. तर याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला टाकून घेतला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. तर पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि तुम्ही पाहत असाल किती छान याला रंग आला आहे आणि तर्रीसुद्धा आलेली आहे. तर आपण बटाट्याची भाजी तीन चार मिनिट चांगली शिजवून घेतली आहे. तर एकदम भारी याचा सुगंध येतोय. तर झटपट आपली इथे पुरीसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार आहे. गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, झटपट आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. किती छान याला रंग आलाय, दाटसरपणा खूप भारी आलेला आहे आणि बनवायला तर किती सोपे आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल.
तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहायला मिळतील. तुम्हालासुद्धा नेहमी नेहमी एकाच प्रकारची बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि तुम्ही बनवल्यानंतर ही भाजी कशी झालेली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.